Namaskar, Sridevi kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत फिश करी, अशी की घरातील सर्वच आवडीने खातील. फिश करी बनवताना एखाद वेळेस काय होतं की खूप जास्त तेलात तळल्यावर माशाचा चुरा होतो किंवा आपण उकळीतच सगळे अख्खे मासे सोडले तरीही रश्श्याचा उग्र वशाट वास येतो. आज आपण इथे अगदी कमी तेलात मासे तळणार आहोत आणि करीही छान होईल, पाहूयात. तर फिश करी बनवण्यासाठी इथे मी माशाचे असे तुकडे करून आणले मार्केटमधूनच. एक अख्खा मासा घेतला होता मी, जवळपास तो 700 ते 800 ग्रॅमचा एक अख्खा मासा होता. साफ करून घेतला, सर्व पाणी यातील निथळून घेतलं, धुवून घेतला. तर तुकड्यांमध्ये हा जवळपास 550 ग्रॅम एवढा मासा आहे. यातील सर्व पाणी निथळल्यानंतर इथे घालूया 1.5 ते 2 चमचा एवढी हळद, अर्धा चमचा मीठ आणि 5 ते 6 लिंबाच्या रसाचे थेंब. इथे मी हा शिवरा मासा घेतला आहे, एकदम ताजा आणि फ्रेश असा असतो, अजिबात बर्फातला नव्हता. त्यानंतर यात लिंबाचा रस घालून माशाला चांगले हळद मीठ एकसारखे लावून घेऊयात. तुम्ही कुठलाही मासा घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार, पण हा मासा एकदम जिवंत आणि ताजा असा फ्रेश होता मस्त. सर्व मासा साफ करून घेतला, मस्त यातील पाणी निथळून घेतलं आणि आता हळद मीठ लावून आपण हा मासा एक 5 ते 10 मिनटं मुरू देऊयात. म्हणजे तोपर्यंत आपण इथे चिरण्याचे सर्व साहित्यही तयार करून घेऊयात. तोपर्यंत मासा आपला एक 10 मिनटं मुरतोय. तर इथे मी लहान आकाराचे 2 कांदे घेतले आहेत, थोडेसे सुक्या खोबऱ्याचे तुकडे, त्याचबरोबर एक अख्खी लसणाची गाठ, अर्धा ते पाऊण इंच आल्याचा तुकडा आणि 2 मूठ एवढी कोथिंबीर घेतली. मोठा कांदा असेल तर एकच कांदा घेऊ शकता. इथे मी 4 लोकांसाठी बनवते आहे. 2 लहान आकाराचे कांदे आहेत, उभे पातळ चिरून घेऊयात. ओले खोबरेही तुम्ही घेऊ शकता. तर इथे सुक्या खोबऱ्यातला आपला जो अर्धी वाटी असते, अर्धी वाटीतला मी दुसरा भाग घेतला आहे सुक्या खोबऱ्याचा. तर इथे मी उभा पातळ कांदा असा चिरून घेतला. त्यानंतर आल्याचे सुद्धा असे 4 तुकड्यांमध्ये करून घेतले, सुक्या खोबऱ्याचे काप केले आणि इथे मी फिश करीसाठी लाल अख्खी सुकी मिरची घेतली आहे. जवळपास एक 5 ते 6 बेरडी मिरची घेत असाल तर एखाद मिरची वाढवून घ्या किंवा तिखट लवंगी पांडी मिरची असेल तर 1 ते 2 मिरची कमी करून घेऊ शकता. तुमच्या आवश्यकतेनुसार मिरचीचं प्रमाण कमी अधिक करू शकता. इथे 1.5 चमचा एवढे मी धने घेतले आणि 2 चमचा एवढी खसखस, 20 ते 25 लसण पाकळ्या. फिश करीसाठी लसूण थोडासा जास्तच घ्यायचा. आता सर्व मसाले ह्यात टाकूया आणि सोबतच घालूया धने आणि खसखससुद्धा. खसखस मात्र नक्कीच घ्या, यामुळे मस्त अशी फिश करी होते आणि अख्ख्या लाल सुक्या मिरचीतच बनवा. पाणी टाकून वाटण इथे आपण तयार करून घेतलं.
आता वाटण आपलं तयार आहे. वाटण थोडंसं बाजूला ठेवूयात आणि गॅसवर आता तवा ठेवून घेतला. यात घालूया पोहे खाण्याचे 4 ते 5 चमचा एवढे तेल किंवा 3 ते 4 चमचा एवढे तेल. अगदी कमी तेल घालून तव्यावर हे असं पसरवून घ्यायचं. तव्याला सर्व बाजूनी तेल असं पसरवून घेतलं. गॅस मध्यम आचेवर करायचा आणि मध्यम आचेवर करून तव्यावर आपण एक एक पीस असं सोडूयात आणि सर्व पीस असे एक एक करून इथे तव्यावर सोडून घ्यायचं. गॅस अजिबात मोठ्या आचेवर करायचा नाही, मध्यम ते मंद आचेवरच ठेवायचा. सर्व मासे मी असे तव्यावर इथे पसरवून घेतले आणि आता मध्यम ते मंद आचेवर आहे. अर्ध्या मिनिटांनी पुन्हा मासे असे पलट करायचे. इथे अजिबात आपल्याला कुरकुरीत मासे तळून घ्यायचे नाही किंवा जास्त शिजवायचे नाही आहे, तर अगदी असे दोघं बाजूने शेकून घ्यायचे. तर सर्व मासे असे पलट करून घेऊयात. हे पहा, फक्त शेकून घेतले आणि आता या बाजूने सुद्धा काही सेकंदाने पुन्हा उलट करूयात. उलट करताना आता मी गॅस बंद केला आणि गॅस बंद करून पुन्हा ही बाजू अशी पलट करून घेते. ही गॅस आता चालू करायचा नाही, मध्यम किंवा मंद आच करायची नाही. गॅस बंद करूनच सर्व मासे आता या बाजूने पलटवून घेतले आणि आता मात्र तव्यावर हे मासे असेच राहू देऊयात, अजिबात तव्यातून काढायचे नाही. आता हे मासे असेच राहिल्यामुळे काय होतं की तवा गरम आहे आणि मासे मग जास्त तळल्यामुळे कुरकुरीतही होत नाही आणि मासे मस्त असे कडकच राहतात रश्श्यात गेल्यावर सुद्धा. ग्रेव्ही त्यात मुरली तर अजून मस्त असे हे मासे होतात, अजिबात चुरा होत नाही. आता गॅसवर मी कढाई ठेवून घेतली, यात मोठा 1 चमचा एवढे तेल घातले. नेहमीच्या तेलपेक्षा, नेहमीच्या भाजीच्या वापरण्याच्या तेलपेक्षा थोडंसं माशाच्या भाजीला किंवा फिश करीसाठी तेल कमीच घालायचे. तेल गरम झाल्यानंतर यात वाटण घालून घेतले आणि मध्यम ते मंद आचेवर वाटण चांगले परतवून परतवून घ्यायचे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार तेल कमी अधिक करू शकता, पण मी थोडंच तेल वापरलं आहे. फिश करीसाठी असं थोडं तेल कमीच वापरायचं नाही. आता वाटण आपण चांगलं परतवून परतवून घेऊयात. कमी तेलात का होईना पण वाटण मस्त असं रंग बदलेपर्यंत, प्रमाण कमी होईपर्यंत मस्त असं परतवून घ्यायचं. तेल सुटताना दिसत नाही कारण आपण आधीच तेल कमी घातलं आहे म्हणून, पण वाटण आपण मस्त परतवून घेतलं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून यात ॲड करूयात. वाटण तयार करून घेतलं होतं त्याच भांड्यात थोडंसं पाणी घातलं वाटणाचं आणि अजून मसाला या पाण्यात चांगला परतवून घेऊयात. मसाला चांगला शिजवून घ्यायचा, मस्त परतवून घ्यायचा. आपण कुठलेही मसाले इथे भाजले नाही, कांदा खोबरं म्हणून कच्च्याच मसाल्यातला आहे म्हणून चांगला परतवायचा. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी फिश करी मसाला घातला आणि मसाला घालून आता पुन्हा एकदा मस्त हे मिक्स करून घेऊयात आणि चांगलं परतवून घेतल्यानंतर गॅस मंद आचेवर करून काही सेकंदांसाठी झाकण ठेवूयात आणि झाकण ठेवून पुन्हा हे मसाले आपण मस्त असे शिजवून घेतलेत.
तर तुम्ही पाहू शकता आता रंगही बदलला आहे आणि थोडंसं आजूबाजूने तेल सुटते तेव्हा आता यात घालूया आपण पाणी आणि जेवढी आपल्याला फिश करी हवी आहे घट्ट पातळ तेवढं पाणी घालून वाढवून घेतली आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. आणि चांगलं ढवळल्यानंतर आता एक पहिली उकळी फुटण्याची वाट पाहूयात. आता इथे पहिली उकळी आली की आता चवीनुसार मीठ घालूयात. मीठ इथे अंदाजाने बेताने घाला, कारण आपण मासे मुरण्यासाठीही मीठ वापरले होते म्हणून थोडंसं मीठ कमी वापरा. आणि मीठ घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं. आत्ताच मस्त अशी घट्ट ही ग्रेव्ही झाली. अजून मासे ॲड केल्यावर आणि ग्रेव्ही शिजल्यावर मस्त अशी घट्ट होऊन जाते. उकळी चांगली खळखळ आल्यानंतर गॅस मी मध्यम आचेवर केला आणि मध्यम आचेवर करून एक एक माशाचा पीस ह्या रश्श्यात सोडला आणि मस्त अशी ही करी आता ढवळून घेऊयात. सर्व फिश अशी यात मिक्स करून घेऊयात. करीमध्ये चांगले हे फिश डुबले पाहिजेत असे मस्त मिक्स करून घेतले. हे पहा, गॅस मध्यमच आचेवर आहे. आपण फिश टाकल्यामुळे थोडंसं तापमान कमी झालं. आता पुन्हा एक उकळी येऊ द्यायची. आपण तेल किती कमी वापरलं होतं तरीसुद्धा मस्त असं आत्ताच याला तवंग आला आहे. आणि आता पुन्हा उकळी आली की आता यात घालूया आपण एक 5 ते 6 त्रिफळा. त्रिफळा घातल्यामुळे कुठलीही माशाची ग्रेव्हीचा अजिबात उग्र वशट वास येत नाही. अजूनच या ग्रेव्हीला मस्त अशी चव येते. एकदा नक्की त्रिफळा घालून हा रस्सा करून बघा, ही ग्रेव्ही मस्त छान लागते. अजिबात उग्र वशट वास येत नाही. लहान मुलंसुद्धा चुरून खातील किंवा भाताबरोबर ही फिश करी नक्कीच खातील. मस्त असं मंद आचेवर 2 ते 3 मिनटं ही फिश करी अजून मस्त उकळून घेतली आणि गॅस आता बंद केला. वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घातली. त्यावर चमचा आडवा ठेवून त्यावर ताट ठेवला, म्हणजे अजिबात बंद झाकण ठेवलं नाही. आता फिश करी आपली तयार झाली. तर आता फिश करीसाठी इथे मी ज्वारीची भाकरी बनवून घेते. यासोबत ज्वारीची भाकरी फार छान लागते. ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी किंवा चपातीही बनवू शकता. आता जेवढी भाकरी हवी होती तेवढं पीठ घेतलं आणि थोडं थोडं पाणी करून यात ॲड करूया आणि मस्त असं हा गोळा बनवून घेऊयात. परातीला घासत घासत हे पीठ असं भिजायचं. पाणी थोडं थोडं करूनच टाकायचं. हे ज्वारीचं पीठ आहे, लवकर लदलदीत होतं किंवा ज्वारीची भाकरी नवशिक्यांना जमत नसेल तर पाण्याची एक उकळी करायचं आणि गरम पाण्याने सुद्धा हे पीठ भिजून घेऊ शकता. नेहमीचे बनवत असेल भाकरी तर असे थंड पाण्यानेही त्यांना जमतात, पण नवशिक्यांसाठी सांगते गरम पाण्याची उकळी करून ज्वारीची भाकरी बनवा. तर इथे आपण परातीला घासत घासत असा हा पिठाचा गोळा करून घेतला. जेवढी भाकरी हवी होती तेवढा गोळा करून घेतला आणि आता जे शिल्लकचं पीठ होतं ते असं बाजूला ठेवूयात. आणि आता भाकरी थापण्यासाठी इथे पीठ घालूयात. यावर हा असा उंडा ठेवायचा, हे पहा, आणि एका हाताने गोलाकार द्यायचा, एका हाताने भाकरी थापायच्या. तर असं करून करून इथे अर्धी भाकर आपण अशी करायची आणि मग नंतर दोघं हातांनी भाकर थापायची. किचन ओट्यावर थोडीशी परात सरकते आहे म्हणून मी एकाच हाताने ही मोठी झाल्यावरही थापते आहे.
तर हे पहा, दोघं हातांनी अशी भाकरी थापून घेतल्यानंतर आता एक हात असा बाजूला भाकरीच्या साईडला घ्यायचा आणि उलट करून घ्यायची भाकर. इथे मी तवा आधीच गरम करून घेतला होता आणि मध्यम आचेवर तवा असताना मध्यम आचेवर गॅस राहिला की मग नंतर भाकर टाकायची. तवा गरम झाल्यानंतर तवा गरम होऊ द्यायचा चांगला, तेव्हाच भाकर टाकायची. आणि भाकरी टाकल्यानंतर अगदी पटकन याला पाणी लावायचं. सर्व बाजूने पाणी लावून झाल्यानंतर उलथाण्याने भाकर पुन्हा उलटी करून घ्यायची. भाकरी उलटली की मग नंतर या बाजूनेही अशी शेकून बघायची, जिथे वाटली की राहिली आहे तिथे अशी भाजून घ्यायची. हे पहा, या पद्धतीने या बाजूने चांगली भाकरी शेकायची. तर ही बाजू चांगली अशी भाजली गेली, जिथे वाटतंय राहिली तर त्या बाजूने अशी भाजायची आणि भाजल्यानंतर आता अशी उलट करून ठेवायची. गॅस मोठ्या आचेवर करायचा आणि मस्त असं या भाकरीला पापड येतो. टम्म अशी ही ज्वारीची भाकरी फुगते. आपण गरम पाणीही केलं नाही, थंड पाण्यातच हे पीठ भिजलं होतं, तरीसुद्धा तुम्ही भाकरी पाहू शकता. हे पहा, किती मस्त अशी टम्म फुगली आहे आणि मस्त लुसलुशीत अशी ही ज्वारीची भाकरी झाली आहे. एकदम मस्त पापड आला आहे. याच पद्धतीने सर्व भाकरी बनवून घेऊयात. गरमागरम फिश करी आपली तयार आहे, सर्व करूयात. टेस्टी अशी ही फिश करी झाली आहे. एकदा या पद्धतीने करून पहा. तयार आहे आपली मस्त गावरान पद्धतीने फिश करी. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. खायलाही तेवढीच टेस्टी. आपण अगदी कमी तेलात ही फिश करी बनवली तरीसुद्धा मस्त असा तवंग आला आहे आणि तर्रीदार चटकदार अशी ही फिश करी तयार झाली आहे. साध्या सोप्या पद्धतीने पटकन आपण फिश करी बनवली. फक्त सुरुवातीला आपण तेल कमी घातले तरीसुद्धा मस्त असा मसाला परतवून घ्यायचा, अगदी चांगला शिजवून घ्यायचा. आपण मसाले भाजले नाहीत म्हणून चांगला मसाला परतवून परतवून घेतल्यानंतर मगच पाणी घालायचे आणि मस्त अशी उकळी आल्यावर आपण त्रिफळाही घातला, त्यामुळे अजिबात उग्र वशट वास येत नाही. भाकरीही आपली मस्त अशी झाली होती, एकदम पातळसर आणि ज्वारीच्या भाकरीसोबत ही करी तर एकदम मस्तच लागते. एकदा या पद्धतीने करून पहा. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.